विधानसभेच्या निकालानंतर अनेकांनी ईव्हीएमवर शंका घ्यायला सुरुवात केली आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक असताना देखील कोणाला शंका असल्यास ईव्हीएमची पडताळणी होते, पण त्यासाठी या मतदारसंघातील पराभूत दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवारांनाच अशी मागणी करता येते. त्यांच्या मागणीनुसार मतदारसंघातील एकूण मशीनच्या 5% ईव्हीएमची पडताळणी होते. त्यासाठी प्रत्येक मशीनसाठी 40,000 रुपये आणि 18% जीएसटी असे शुल्क भरावे लागते. विधानसभा निवडणुकीसाठी लोकसभा निवडणुकीत वापरलेल्या ईव्हीएम वापरल्या आहेत. उमेदवारी अर्ज दाखल, अर्ज माघारीनंतर निवडणुकीच्या मैदानातील उमेदवारांची नावे व त्यांची चिन्हे ईव्हीएमवर फीड केली जातात. त्यासाठी केंद्र सरकारच्या भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड कंपनीचे तज्ज्ञ अभियंते बोलवले जातात. प्रत्येक उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींसमोर हे काम चालते. तरी देखील विधानसभेच्या निकालानंतर अनेकांनी ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित केला आहे. दरम्यान निकालानंतर प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारांना निकालासोबतच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांची पत्रे देखील दिली आहेत. त्यात ईव्हीएम पडताळणीच्या मागणीचा अधिकार कोणाला आहे, त्यासाठी किती दिवसांची मुदत आहे अशी संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. विधानसभा मतदारसंघातील पराभूत दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवारांना निकालानंतर ईव्हीएमच्या पडताळणीसाठी 7 दिवसांची मुदत दिली जाते. सोलापूर जिल्ह्यातून अद्याप एकाही उमेदवाराने अधिकृतपणे ईव्हीएम पडताळणीची मागणी अधिकाऱ्यांकडे केलेली नाही. त्यासाठी आता 30 नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. मुदतीनंतर अशी मागणी केल्यास त्याचा विचार केला जात नाही, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. ग्रामपंचायत गोगाव, तालुका अक्कलकोट येथे संविधान दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे हे होते. प्रतिमा पूजन कल्लप्पा बनसोडे, लक्ष्मण गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आकाश गायकवाड, प्रदीप जगताप, नितीन गायकवाड, शांतकुमार बनसोडे, विशाल बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा येथे संविधान दिनानिमित्ताने विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी उपसरपंच सोनकांबळे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर जगताप, सूर्यकांत जिरगे, पुंडलिक वाघमारे, ज्योती आलुरे, किरण गायकवाड, परमेश्वर गायकवाड उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा हैदरा येथे 75वा भारतीय संविधान दिवस संविधान निर्माते भारतरत्न संविधान शिल्प महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उत्साहात साजरा करण्यात आला. सामूहिक संविधान प्रास्ताविक घेण्यात आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी व संविधानाबद्दल सविस्तर माहिती सांगण्यात आली. त्यानंतर सामूहिक महावाचन घेण्यात आले.
गौडगाव बुद्रुक येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः प्रशालेचे माजी विद्यार्थी चेतन बनसोडे आणि श्रावण भालेराव यांच्या हस्ते घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व भारतीय संविधान पुस्तक प्रतीचे पूजन करण्यात आले. यावेळी संविधान प्रास्ताविका उद्देशिकेचे सामूहिकरित्या वाचन करण्यात आले. यावेळी पोपट सोनकांबळे सर, मुख्याध्यापक कल्याण देशेट्टी यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शिवपुत्र चोले यांनी सूत्रसंचालन केले तर काशीनाथ दानशेट्टी यांनी आभार मानले. भारतीय संविधानास 75 वर्षपूर्ती आणि मुंबई हल्ल्याची 16 वर्षपूर्ती निमित्ताने बलिदान चौक येथे बलिदान स्तंभास विविध संघटनांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. याप्रसंगी केएलई सोसायटीचे अण्णप्पा काडादी हायस्कूल स्थानिक नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई शिवशंकरजी काडादी, संस्थेचे आजीव सदस्य विजयकुमार काडादी, काडादी हायस्कूलचे मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा म्हमाणे, यशसिद्धी माजी आजी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मेजर शिवपुत्र घटकांबळे, कॅप्टन कमलाकर कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष सुभेदार नंदकुमार कांबळे, महाराष्ट्र रेजिमेंट संघटनेचे सर्व माजी सैनिक पदाधिकारी, त्यांच्या वीरपत्नी, नागरिक, एनसीसीचे छात्र उपस्थित होते. याप्रसंगी अण्णप्पा काडादी प्रशालेच्या स्थानिक नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई शिवशंकर काडादी यांनी सर्वांना संविधानाच्या अमृत महोत्सव पूर्तीनिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच मुंबई हल्ल्यातील शहीद झालेल्या वीरांबद्दल आठवणी सांगितल्या. याप्रसंगी केएलई संस्थेचे आजीव सदस्य विजयकुमार काडादी, अण्णप्पा काडादी प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य संघटनेचे उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, सोलापूर शाळेचे अध्यक्ष कॅप्टन कमलाकर कांबळे, उपाध्यक्ष सुभेदार जयानंद कांबळे, वीरपत्नी आणि महार रेजिमेंटचे माजी सैनिक, एनसीसी विभाग प्रमुख चीफ ऑफिसर सिद्धरामप्पा तंबाके, एनसीसी छात्र, सैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहीद स्तंभास पुष्पचक्र वाहून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले आणि शपथ घेण्यात आली.
जाऊन आम्ही काय बलिदान ठिकाणी हे केलं ना, मला खूप हे त्यांना किती वंदन केले तरी कमीच आहे. त्यांना आम्ही सलाम केलो. सगळं तुम्हाला पण एक मोठं सलाम तुम्हाला माझा शाळातर्फे, माझ्यातर्फे शरण.
कुठलंही नियोजन नाही, कुणाला प्रमुख अतिथी म्हणून बोलवावं लागलं नाही, पण एक मनामधून जी प्रेरणा असते, भावना असते, त्या भावनेला साथ घालून आज उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याचे माहिती अधिकारी श्री संकेत मिलिंद सर, माझ्या शाळेसमोर मला नेहमी आशीर्वाद देणारे, आम्हा शिक्षकांना मार्गदर्शन करणारे आमच्या केएलई सोसायटी अण्णप्पा काडादी स्कूलच्या शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय सौ सिंधुताई शिवशंकरजी काडादी मॅडम.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागाकडून संविधान स्वीकृतीचा अमृत महोत्सवी कार्यक्रम उत्साहात पार पडला. 26 नोव्हेंबर 1950 रोजी स्वीकारल्या गेलेल्या संविधानास यंदा 75 वर्षे पूर्ण होत आहेत. याचे औचित्य साधून प्रशालेमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रशालेतील सहशिक्षिका पल्लवी ननवरे यांनी प्रास्ताविकेचे वाचन केले. सहशिक्षिका डॉक्टर रुपाली क्षीरसागर यांनी संविधानाचे महत्त्व सांगून संविधानाचा इतिहास उलगडून सांगितला. आजच्या युगात भारतीय संविधान आदर्श ठरत असल्याचे मत व्यक्त केले. प्रशालेतील मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत या स्पर्धेतून अमृत महोत्सव संविधान स्वीकृतीचा या अंतर्गत संविधानावरील प्रश्नमंजुषांची सुरुवात झाली. या प्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाळे, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. 26 नोव्हेंबर रोजी मौजे सुलेर जवळगे येथे संविधान दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय येथे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून भारताचे संविधान प्रस्तावना वाचण्यात आली. यावेळी सुलेर जवळगेचे माजी सरपंच सुरेश विठ्ठल अर्जुन, सुलेर जवळगेचे उपसरपंच लक्ष्मण तिप्पण्णा वाघमारे यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालय व पानमंगरूळ रोड पाझर तलाव येथे कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जलसंधारण विभाग सेक्टर ऑफिसर ग्रामपंचायत अधिकारी बसवराज झुंजा, गावचे पोलीस पाटील संजय कोळी, ग्रामपंचायत सदस्य बाबूशा पुजारी तसेच गावातील प्रमुख व्यक्ती चंद्रकांत वाघमारे, लक्ष्मण कोळी, रोहिदास घोडके, मोहसिन मुल्ला, रामचंद्र कासवीद आदी उपस्थित होते. संविधान दिनानिमित्त गावचे सरपंच सुरेश अर्जुन यांनी ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार येथे सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी रोहित रामटेके, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, एजाज शेख, सिद्धू तिमिगार आदी मान्यवर उपस्थित होते.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या विविध योजनांच्या यशामुळे महायुतीला सर्वाधिक जागा मिळवता आल्या आहेत. लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हेच राहावेत असे साकडे तुळजापुरात श्री तुळजाभवानी चरणी घालण्यात आले, अशी भावना शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी व्यक्त केली. तुळजापूर येथील मंदिरात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाडक्या बहिणींनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हेच विराजमान व्हावेत यासाठी महापूजा केली. यावेळी राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असे साकडे आई तुळजाभवानी चरणी घातले. याप्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, युवा जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, तुळजापूर शहर प्रमुख बापूसाहेब भोसले, माजी नगरसेविका मंगला कोल्हे, तुळजापूर शिवसेना तालुका प्रमुख संभाजी पलंगे, तुळजापूर शहर प्रमुख व लाडकी बहीण योजना सदस्य महाराष्ट्र शासन दत्तोबा भोसले, उपशहर प्रमुख नितीन कोराडे, मीडिया प्रमुख शिवसेना महेश यादव, अभिषेक साळुंखे, विभाग प्रमुख सुरेश नेपते, लाला तांबोळी आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.